ऊसतोड मजूर न पुरविता 5 लाखांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी एका विरोधात टेंभुर्णी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान सोमनाथ रत्नाकर निर्धार, वय वर्ष 38, राहणार मिटकलवाडी, तालुका माढा यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सलीम पना पावरा, वय वर्ष 28, राहणार आंबापाणी, तालुका यावल, जिल्हा जळगाव यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फसवणूक करणाऱ्या मुकदमाला शोधण्यासाठी solapur ग्रामीण पोलिसांची 2 पथके जळगाव जिल्ह्याकडे रवाना झाल्याचे सांगण्यात आले. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मिटकलवाडी, तालुका माढा यांच्या शेतामध्ये सलीम पावरा यांनी फिर्यादी यांच्याशी ऊसतोड मजूर पुरवठा करण्यासाठी लेखी करार केला. यावेळी फिर्यादींकडून 6 लाख रुपये घेऊन त्यांना सन 2022-23 सीझन चालू झाल्यापासून 4 कोयते म्हणजे 8 ऊस मजूर यांनी 1 लाख रुपये एका महिन्यात काम केले, परंतु ठरलेल्या व्यवहाराप्रमाणे कोयते म्हणून ऊसतोड म्हणून पुरवले जाणार नाही. मजुरीसाठी आलेले 4 कोयते म्हणजे 8 ऊसतोड मजूर हे फिर्यादीस न सांगता गेले व 5 लाख रुपये अद्यापर्यंत परत केले नाहीत. म्हणून फिर्यादींनी विश्वासघात करून त्यांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी 24 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास टेंभुर्णी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास बेंबळे बीडचे पोलीस नाईक शेख करीत आहेत.